नमस्कार, जय भीम. मी स्नेहा माने. आज पुणे कॅम्प S G S mall इथल्या के एफ सीमध्ये आम्ही काही खाण्याकरता आलो होतो आणि तुम्ही बघू शकता इकडे हे चिकन बॉक्स, चिकन बकेट काहीतरी या याचं नाव आहे. आणि हे खात असताना असं आढळलं की हे चिकन शिळं आहे, खराब झालेलं आहे, त्यातनं एक विशिष्ट असा घाण वास येतो. आणि त्याची तक्रार ज्यावेळेस आम्ही के एफ सीच्या मॅनेजमेंटला करायला लागलो तर त्यांनी टाळाटाळ केली आणि अंगावरनं झटकण्याचा हा प्रयत्न केला. जेव्हा आम्ही त्यांना बंद करा सांगितलं तर त्यांनी बंदही केलेलं नाही. आमच्यासोबत एस जी एस मॉलचे मॅनेजर सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा हे पाहिलेलं आहे. असा अनुभव आणखीन कुणाला आला असेल तर कृपया त्यांनी आम्हाला संपर्क करावा आणि.